Ramnagar या ठिकाणी शेजूळ परिवार आणि यज्ञकर परिवार यांचा जो पारंपरिक जुना वाद आहे, तो वाद काय आणि कशामुळे आम्हाला माहिती नाही, परंतु या दोन परिवाराचा वाद असताना आता मला असं वाटतं एक महिन्यापूर्वी या दोन परिवाराचा वाद झाला. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते नावाचा मराठा द्रोही आणि महाराष्ट्र द्रोही वकील जालना दौऱ्यावर आला आणि या दोन घराण्याच्या दोन परिवाराच्या वादाचा या ठिकाणी रूपांतर त्यानं जातीवाद करण्यामध्ये लावला आणि जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या वादाचा फायदा घेऊन त्याने केला. या यज्ञकर परिवाराने त्याला आमंत्रित केलं होतं अशी माहिती मला मिळाली, परंतु त्यांनी बोलवल्याच्या नंतर सुद्धा एक वकील त्या ठिकाणी दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतोय. शेजूळ परिवार आणि यज्ञकरांचा वाद झाल्याच्या नंतर एक महिना त्या वादावर पडदा पडला आणि एक महिना झाल्याच्या नंतर तो व्यक्ती येतोय, जालन्यामध्ये येतोय आणि दोन परिवारावरती बोलत असताना संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावरती अत्यंत खालच्या पातळीची टीका करतो. मनोजदादा जरांगे पाटलांनी 29 ऑगस्टला पुन्हा एकदा मुंबईत जाऊन उपोषण करण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी सदावर्ते नावाचा त्या ठिकाणी डुक्कर त्या ठिकाणी जालन्यामध्ये येतो आणि मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न करतो. या सदावर्तेला जालना जिल्हाच नाही तर महाराष्ट्र बंदी घातली पाहिजे, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मात तेढ लावण्यामध्ये सदावर्ते एक नंबरचा काम करतोय. आता या ठिकाणी जे आंदोलन जे काही SP साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आलोय, इथं फक्त मराठ्यांची पोरं नाही तर ओबीसी SC सगळ्या जाती धर्माचे लोक या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये आज सहभागी आहे. सदावर्ते नावाचा व्यक्ती जालना जिल्ह्यामध्ये ओबीसीचं आंदोलन असो की मराठ्याचं आंदोलन असो, ओबीसी ओबीसीच्या बाजूने आंदोलनाचं त्यांचं चालवतील, मराठे मराठ्यांच्या बाजूने जरांगे पाटील नेतृत्व सक्षम आहे. परंतु सदावर्ते नावाच्या नालायक वृत्तीच्या माणसानं सरकारची सुपारी घेऊन जालना जिल्ह्यात येऊन तेढ निर्माण करण्याचं काम करू नये, अन्यथा संघर्ष होता मनोज दादा आणि 18 पगड जातीचे जालना जिल्ह्यातले सगळे लोक या ठिकाणी सदावर्ते नावाच्या व्यक्तीला योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जर पूर्वकल्पना आम्हाला असती सदावर्ते जालन्यात येणार आहे, त्याचा निप्पा सगळ्या लोकांनी कशा पद्धतीने त्याला उत्तर द्यायचं दिलं असतं. तो अचानक आला, आम्हाला माहिती नव्हती, मला तर माहिती नव्हती, परंतु इथून पुढे ही जाती तेढ निर्माण करणाऱ्याला जालना जिल्ह्यातील सगळ्या जाती धर्माचे लोक अशा प्रकारचे वृत्ती खपवून घेणार नाही. हा धमकी समजा नाही ते इशारा समजा.
जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तुम्ही निवेदन दिलेलं आहे, अंबर चौफुली येथे पायी मोर्चा काढला, काय मागण्या आहेत, काय निवेदनात काय?
नाही, आमचं एकच म्हणणं आहे की बाबा म्हणजे रामनगरचा जो वाद आहे हा जो वाद वैयक्तिक आहे आणि जे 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 कोणी बाहेरून लोक येते हे फक्त 100% वाद लावण्याचाच प्रयत्न आहे याचा आणि ह्यो जो समाजात तेढ निर्माण करण्याचा याचा प्रयत्न आहे.
नेमकी काय झालेलं आहे, काय वाद लावण्याचा प्रयत्न करतोय आणि कोण करतोय?
नाही, हे जे समजा म्हणजे सदावर्ते आला, त्याच्यानंतर तो आपला काय नाही हो आपला नवनाथ वाघमारे आला आणि हे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
नेमकी काय घटना घडली होती आणि कशामुळे हा वाद निर्माण होण्याचा प्रयत्न होतो?
नाही, जो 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 वाद आहे रामनगरचा, हा जो वाद जुनाच आहे आणि हा जो वाद सगळ्या दुनियाला माहिती आहे. ह्यो काही आजचा किंवा समजा कालचा वाद नाही, हा एक दोन म्हणजे वर्षापूर्वीचा वाद आहे आणि पुन्हा याला हे म्हणजे याचं स्वरूप देत आहे, म्हणजे कोणतं जातीवादीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आहे या बाहेरच्या लोकांना.
SP कडे काय मागणी केली तुम्ही?
किंवा हे जे म्हणजे समजा जे कोणी बाहेरचे लोक येतात किंवा म्हणजे हे कोणी आले ते किंवा याच्यावर गुन्हा दाखल करा.